नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेली साठ क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे फोर लांब स्टेपल बघा शेतकरी मित्रांनो तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार नऊशे पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल